प्रत्येक वेळेस वेगळे वेगळे विषय येतात. संतोषांना देशमुख यांची ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी ते कुटुंब असं फार रस्त्यावर येऊन हे करत आरडाओरड करत होतं, खूप गयावया करत होतं. पण त्यावेळेस त्यांना साथ द्यायचं सुद्धा आम्ही समजावून सांगायचं काम केलं आणि रस्त्यावरून सर्व लोक घरी पाठवून त्यांना शांत करण्याचं कामसुद्धा लोकप्रतिनिधी त्या भागातला म्हणून मी करायचं काम केलं. पण आता परळीतल्या जी काही नेते मंडळी त्यांनीसुद्धा सर्वांचं जिम्मेदारी आहे. आता ह्यांनी कोण कुठं बसतंय, कोण काय करतंय हे मला माहीत नाही, पण सर्वांची जिम्मेदारी सामूहिक, सर्व जाती धर्माचे असतील किंवा सर्व पक्षाचे असतील, सर्वांची ती सामूहिक जबाबदारी.
काल याच परळीतल्या तणावाबाबत पंकजा मुंडेंना विचारलं गेलं तर त्या म्हणाल्या, मला काय माहिती नाही, मी माझ्या कामांमध्ये व्यस्त आहे, माझं शेड्यूल लागलेलं आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे माझं लक्ष.
हा बरोबर आहे, कारण त्यांना 5 वर्षे जरा कामातून बाजूला होते, आता कामात लागलेले असतील, त्याच्यामुळे त्यांना परळीची माहिती नसेल एखाद्या वेळेस. कारण परळी हे काल कुणीतरी बोललं बघा, परळीला एक महाराष्ट्राचा दर्जा किंवा एखाद्या राज्याचा दर्जा द्या आणि तिथं मुख्यमंत्री करा. तसं परळी हे त्यांना वाटत आहे की आपल्या राज्यात नाही असं वाटत असेल किंवा परळीतली त्यांना माहिती नसू शकते. मी त्याच्यावर काही जास्त बोलणं मला वाटतं संयुक्तिक नाही. जबाबदारीनं जर त्यांनी बोलायचं असेल तर तसं बोलता येणार नाही आहे. मला काय माहिती नाही, माझ्या कामात व्यस्त आहे असं कुणीही बोलू शकत नाही. आज लहान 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 जरी महाराष्ट्रातला एखादा कुणी व्यक्ती असेल, लहान मुलगा असेल तरी त्याला माहिती आहे की परळी आणि बीड जिल्ह्यात काय चाललं आहे. याच्यासाठी एवढे आक्रोश मोर्चे निघत आहेत, तेवढा रोष जनतेचा आहे. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी आपली जिम्मेदारी झटकून चालणार नाही आहे. आपण त्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तर आपली सर्वांची जबाबदारी की ती बीड आणि परळी शांत करणे.